लिंगबदल करून तो ललिताचा ललित झाला. आई बनण्याऐवजी तो बाप बनला. अनंत अडथळे, असंख्य वेदना, टोकाचा विरोध देत ललिताने ललित बनण्यापर्यंतचा खडतर प्रवास केलाय. ललिताचा हा कल्पनेपलीकडचा प्रवास अजिबातच सोपा नव्हता. या प्रवासात त्याने पावलोपावली अग्निपरीक्षा दिली आहे. ललितने कधी एक स्त्री बनून स्वतःचं दुःख स्वतःच्या उराशी कवटाळलंय, तर कधी एक पुरुष बनून खंबीरपणे संकटांवर मात केली आहे.
गेल्या 29व्या वर्षी माझ्या संघर्षाला सुरुवात झाली, जे की 29व्या वर्षी मी पुरुष म्हणून जन्माला आलो. या अगोदरचं स्त्री म्हणून जे जे जीवन होतं, जे जगलो होतो, ते फार दुःखाचं होतं. आपण सर्व मीडियाने पाहिलेलंच आहे, ज्या संघर्षाच्या काळामध्ये मला कितपर्यंत संघर्ष करावा लागला होता. हॉस्पिटल, कोर्ट, DG office, समाज, मीडिया, नातेवाईक, फॅमिली या सगळ्या गोष्टींना खूप, या सगळ्यांसोबत एक मोठा संघर्ष करून आत्तापर्यंतचा हा जो प्रवास होता तो प्रचंड दुःखदायी होता, दुःखाचा होता, संघर्षाचा होता आणि त्यामधून आता मुक्त झालेलो आहे. कधी स्वप्नातही वाटलं नव्हतं की हा lalita to lalit प्रवास करत असताना ज्या पद्धतीने मी संघर्ष करत असताना इथपर्यंत पोहोचलो, पण त्या प्रवासामध्ये असं कधी आयुष्यात वाटलंही नव्हतं की आपण एका मुलीचा नवरा तर होऊ, पण एका लेकराचाही बाप झालो मी. आणि ज्या पद्धतीने मला माझ्या ज्या भावना आहेत, माझा जो आनंद आहे तो मी शब्दात व्यक्त करू शकत नाही. मला जी गोष्ट पाहिजे होती ती फक्त बऱ्याचदा मी मीडियाला सांगत आलो आहे, मला फक्त माझं अस्तित्व निर्माण करायचं होतं. मी कोण आहे, मी कोण आहे, मी पुरुष आहे की स्त्री आहे, हे मला माझी एक ओळख निर्माण करायची होती. आणि ती ओळख निर्माण करून मला समाजामध्ये जो तृतीयपंथी, transgender, LGBTQ जेवढे कोणी हे असतील त्या समाजाला जे हेवलना होती, जे छळवणूक होती, त्या त्रासापासून मुक्त होऊन मला माझं ज्या पद्धतीचं आयुष्य आहे पुरुष म्हणून ही माझी आयडेंटिटी समाजासमोर, लोकांसमोर, जगासमोर एक निर्माण करायची होती. आणि ती मी निर्माण करत असताना ती तर मी संघर्ष करून ती केलेलीच आहे, परंतु मी लग्न करून एका लेकराचा जो बाप झालो त्याबद्दल माझ्याकडे भावना नाहीत की ते मी कोणत्या शब्दामध्ये व्यक्त करू तो माझा आनंद.
समाजाच्या शिव्याशाप, लोकांच्या बदललेल्या नजरा झेलत ललित इथवर पोचला. आज ललित बाप झालाय. बाप होण्याचं सुख ललित अनुभवतोय, पण याच्यासाठी त्याला पराकोटीचा संघर्ष करावा लागलाय. असं म्हणतात की प्रत्येक पुरुषात एक हळवी स्त्री असते, पण स्त्रीचा पुरुष झालेल्या ललितमध्ये तीच स्त्री ओतप्रोत भरली आहे, जिने ललितला तर सावरलंच, पण ललितकडे पाहून जीवन जगणाऱ्या त्याच्या बायकोला आणि आता लेकरालाही तितक्याच कणखरपणे सावरलंय. बीडहून विनोद जिरेसह bureau report, Saam TV news, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.